तीन वर्षांच्या गॅपनंतर ॲडव्हेंचर पार्क सुरू झाल्याने बच्चे कंपनी सुखावली. आमदार देवेंद्र कोठे यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आलं.
स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत विकसित करण्यात आलेला महापालिकेचा ॲडव्हेंचर पार्क गेल्या तीन वर्षांपासून बंद अवस्थेत होता. नव्यानं मक्ता दिल्यानंतर गेल्या अनेक महिन्यांपासून ॲडव्हेंचर पार्कच्या नूतनीकरणाचं काम सुरू होतं. या पार्श्वभूमीवर हा पार्क नोव्हेंबरपासून खुला करण्यात आला आहे. ॲडव्हेंचर पार्क तीन वर्षांपासून बंद असल्यानं दुरवस्था झाली होती. या पार्कमध्ये गवत मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. याशिवाय विविध साहित्य चोरीला गेलं होतं. आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह अन्य लोकप्रतिनिधी आणि सामाजिक संस्थांच्या मागणीनुसार हा पार्क पुन्हा सुरू करण्याच्या हालचाली महापालिका प्रशासनाकडून करण्यात आल्या. या पार्कचा नव्यानं मक्ता देण्यात आला. मक्तेदाराकडून पार्कच्या नूतनीकरणाचं काम गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू होतं. ते जवळपास पूर्णत्वाला आल्यानंतर नोव्हेंबरपासून हा पार्क नागरिकांसाठी खुला करण्यात आला. या पार्कचा आनंद घेण्यासाठी लोकांना सशुल्क सेवा आहे. हा पार्क पुन्हा सुरू करण्यात आल्यानं बच्चे कंपनी तसंच नागरिकांना विरंगुळ्यासाठी एक चांगली सोय झाली आहे. लवकरच या ठिकाणी व्हेज रेस्टॉरंट देखील सुरू करण्यात येणार आहे. या पार्कमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं जंगली गवत पूर्णपणे काढण्यात आलं आहे. एकूण तीस डंपर इतका कचरा पार्कमधून काढण्यात आला. नागरिकांना चालण्यासाठी असलेल्या वॉकिंग ट्रॅकवरील उखडलेल्या फरशा काढून नवीन लावण्यात आल्या आहेत. पार्कमधील पूर्वी चोरीला गेलेले सर्व लाईट्स, बोर्ड, कॅमेरे, वायरिंग, ग्रिल्स आणि खेळणी नव्यानं बसवण्यात आली आहेत. या पार्कचं रंगकाम करण्यात आल्यानं पार्क चकाचक बनला आहे. डोम कॅमेरा आणि बुलेट कॅमेरा असे एकूण चौसष्ट कॅमेरे बसवण्यात आले आहेत.